तर राम राम मंडळी, या ठिकाणी आत्ताच आपण दुपारी एक व्हिडिओ ब्लॉग सेंड केला होता, तुम्ही सर्वांनी पाहिला असेल. परंतु आता रात्रीचे 1 वाजलेले आहेत. मी व सर्व आमचा मित्रपरिवार या ठिकाणी उद्याची तयारी करत आहोत. उद्या 5 एप्रिल अतिशय धुमधडाक्यामध्ये भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, प्रतिवर्षाप्रमाणे चालत असलेली रूढी परंपरा हेच आपण परमपूज्य माऊली महाराज चाकरवाडीकर व मारुती महाराज यांच्या कृपाशीर्वादाने चालत असलेली ही परंपरा अशीच चालत आहे. तर सर्व मित्रपरिवार जो आहे तो अतिशय कष्टाने आणि अहोरात्र प्रयत्न करून या ठिकाणी सर्वजण प्रयत्न करत आहेत की उद्याचा कार्यक्रम छान झाला पाहिजे यासाठी. तर तुम्ही पाहू शकता रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत आणि सर्व मित्रपरिवार इथंच आहे, बसलेला आहे. सर्वांनी छान पद्धतीने अतिशय साऊंड सिस्टीमवाल्यापासून आमचे या ठिकाणी सर्व मंडपवाले असतील, मिर्झा मंडपचं तुम्ही डेकोरेशन जर पाहिलं असाल तर तुम्ही पाहू शकता भव्य आणि दिव्य असं या ठिकाणी मंडप आहे. अतिशय सुंदर, दरवर्षी त्यांची अतिशय छान महबूब मिर्झा यांची खूप अशी सेवा या ठिकाणी मंदिराला लाभलेली असते. कोण्याही गोष्टीमध्ये कसली त्यांनी तक्रार न करता त्यांच्या दिलखुलास मनाने ते दरवर्षी या ठिकाणी सेवा देत असतात. अतिशय सुंदर मंडप, पण प्रतिवर्षाप्रमाणे ह्या वर्षी त्यांनी नवीन असा मंडप आणलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, अतिशय छान व सर्व मित्रपरिवार अर्धी तयारी झालेली आहे, अर्धी तयारी राहिलेली आहे. आमचे अध्यक्ष या ठिकाणी <laughs> बसलेले आहेत, कारण आता घरला बी जाता येईना, पोरं अर्धे अडकल्यात. <laughs> कसं बी झोपल्यावर सकाळी उशीर होणारच आहे, असं बी रात्र गेली आहे. अशा पद्धतीने आम्ही अध्यक्ष थोडा वेळ बसल्यानंतर म्हणलं चला थोडं यूट्यूबला ब्लॉग तीन बनवा, म्हणजे ना आपल्या आठवणी कायम राहतात या निमित्तानं. तर लाईटिंग व सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे, मॅटा थोड्या राहिलेल्या आहेत. तुम्ही तिकडं पाहू शकता शुभम शिंदे मस्त असं झेंड्याचं काम त्यांच्यावर जिम्मेदारी दिलेली आहे. आणि जी ITI केलेली सर्व पोरं आहेत त्यांचं काम आहे की लाईट फिटिंग करणं. तुम्ही पाहू शकता त्याला गार्डनिंग करायला आमचे शिंदे साहेब बहुत मजबूत आहेत, त्यांच्या गार्डनिंगनंच ती सर्व काही व्यवस्थित झालेलं आहे. <laughs> ITI निमताला झालेली आहे, परंतु सर्व काही व्यवस्थित त्यांना सांगत आहे. हा येऊ लागला, येऊ लागला. तर अशा पद्धतीनं अतिशय छान तुम्ही पाहू शकता भव्य दिव्य मंडपाचं डेकोरेशन, उद्याची तयारी अतिशय छान पद्धतीनं आमची चालू आहे. तर शुभम शिंदे म्हणतायत आम्हाला दाखवा, तर चला मित्रांनो आपल्याला शुभम शिंदे यांच्याकडे जायचं आहे. दिवसभर शेताचं कामात असलं तरी रात्रीचा वेळ हा देवासाठी आपल्या मंदिरासाठी देत असतो.
तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शनिदेव महाराज खूप असे छान थाटामध्ये सजलेले आहेत. आणि अरे पळतो रे बाबा.
बिनकामाचे माणसं बघा हे उर्ग्यात महाराज आता उगं व्हिडिओ चालू केल्यावर.
हे बघा. बघा, अजय शिंदे, शिवम विठ्ठल शिंदे, ओमा शेळके हे सर्व या ठिकाणी एका झेंड्याला तीन माणसं.
नीट बसू झेंडा. सर्व नाही असायला ती सर्व इतका वेळ एकटंच होतो आता व्हिडिओ.
हा ए नाही नाही, हा बरोबर आहे.
काय पण म्हणते
शिवम शिंदे यांचं प्रथम योगदान आहे. हे बाकीचे एक बायडिंग द्यायला आहे, एक जण झेंडा द्यायला आहे. असंच की लिंबू टेंबून आहे, लिंबू टेंबून आहे, लिंबू टेंबून आहे.
महत्वाचं काम आमचं आहे झेंड्याच्या इथं.
हा, महत्वाचं काम आहे साऱ्याचं, साऱ्याचा प्रयत्न बरोबर आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता, भांडण करू नका रे. चला तेव्हा इकडं शनिदेव महाराज अतिशय थाटामध्ये सजून मस्तपैकी बसलेले आहेत. आणि तुम्ही वरी पाहू शकता कळसाचं डेकोरेशन शंभू यांच्यातर्फे झालेलं आहे. व शिवम शिंदे म्हणजे ITI केलेले आमचे मेंबर जे आहेत हे सर्वांनी मिळून केलेले आहे. हा हा हा, चला स्टेजकडे जाऊ. चला बघू तयारी काका चालू आहे स्टेजकडे. लाईटिंगमुळे आपण बाहेर दिसला नाही तर विशेष आपल्यात काय नाही तसं. चला हो, तुम्ही पाहू शकता बापू जावळे अतिशय महत्त्वाचं योगदान आहे त्यांचं बी. हाय करा बापू. हां, तर तुम्ही पाहू शकता ओमा शेळके माजी अध्यक्ष ना भावी अध्यक्ष आता मंडळाचे
ही उपाध्यक्ष चालू चालू
चालू उपाध्यक्ष हनुमंत शिंदे, सुमित हंसाटी आहेत. बघा दोन खिशात हात आहेत. दिसतं.